आदरणीय आजचे आपले या प्रचार सभेला बार्शीकरांच्या आग्रहावरून उपस्थित असलेले शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे सगळ्यांनी शांत बसून या गडबड करू नका अजिबात गडबड करू नका माझी विनंती आहे आपल्याला त्या ठिकाणी ने उभारलेले नेऊ जागेवर राहा आत येण्याचा प्रयत्न करू नका बंद झालेला इथं फुल भरलेलं आहे कुणीही जागेवर ना हलू नका कोणीही जागेवरून हलू नका माझे हात जोडून विनंती आहे तुम्हाला आदरणीय विजय दादा विश्वास भाऊ निरंजन मालक मकरन मालक युवराज बापू काटे शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रवीण काकडे सर्व महाआघाडीतील पक्षाचे उपस्थित नेते वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो आणि सभा ऐकणाऱ्या माझ्या माय भगिनी आज आपल्या उत्साहाचा अक्षरशः महासागर झालेला आणि त्याबद्दल मी जेवढी काही तुमच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी तेवढी थोडी आहे मी आज उद्धव साहेबाच्या साक्षीनं फक्त एक चारच मुद्दे मांडणार आहे की आपण जर मला विधानसभेत जाण्याची संधी दिली तर मी बार्शी उपसा सिंचन योजना पूर्ण करायचा प्रयत्न करेन वैराग तालुक्याचं अपुर स्वप्न हे सुद्धा मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन मराठवाड्याचं जवळगाव धरणात मध्ये पाणी सोडण्याचा प्रयत्न करेन भगवंताच्या बारशीचं हे देवस्थान तीर्थक्षेत्र म्हणून युती शासनाच्या काळात पंढरपूरला कॅबिनेटची मीटिंग घेऊन आदरणीय मनोहर जोशी साहेबांनी ते मंजूर केलं पुढं काही तांत्रिक अडचणी आल्या पण आज तीर्थक्षेत्राचा सरकारच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या निधी घेऊन उद्धव साहेबांसह सा या भगवंताच्या दर्शनाला नाही बार्शी शहराला नियमित पाणी पुरवठा करण्याचं काम करेन त्याचबरोबर ग्रामीण भागात सुद्धा जिथे जिथे अडचण आहे तिथं तिथं पाणी पुरवठ्याचा निश्चित कार्यक्रम मोठ्या प्रमाणात हाती घेईन जुनी पेन्शन योजना सुरू करण्याचा आटोकाट प्रयत्न माझ्याकडून विधानसभेत राहील आणि सगळ्यात मोठ की सध्या ह्या तालुक्यात जी दडपशाही जो भ्रष्टाचार वेगवेगळ्या पद्धतीनं चाललेला आहे तर हा बार्शी तालुका भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त करण्याचा निश्चितपणाने प्रयत्न केला जाई मित्रांनो सध्या वर बोगस अँकर घेऊन स्वतःच्याच माणसांचा इंटरव्यू घेण्याचं चा काम चालू आहे आणि मग ते काय बोलणार आहेत कि अमक्यांनी विकास केलाय तमका चांगला आहे आमक आहे जर ते मुळातच ठरवलेलं असेल तर त्याच्यामध्ये वेगळं काही आपल्याला अपेक्षित नसणार आहे त्यामुळं ह्या बोगसगिरीवर सुद्धा कुणी विश्वास ठेवू नका आणि आज श्री रवींद्र बंडू लोखरे अख, अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष सोलापूर जिल्हा यांनी सुद्धा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्या उमेदवारीला पाठिंबा दिलेला आहे त्यांचाही मनपूर्वक आभार मानतो आणि तुम्हाला मी नेहमीच बोलत आलेलो आहे आपण सगळे उद्धव साहेबांना ऐकण्यासाठी या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित आहोत मला एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे की साहेब तुमच्या बॅगा तपासण्यापेक्षा जर त्या नाही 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 पुलवामामध्ये ज्या बॅगेतून स्फोटक गेली गाडी गेली त्या गाडी जर तपासली असती तर चाळीस सैनिक शहीद झाले नसते आणि आमच्या भगिनी चाळीस त्यांचं कुंकू पुचलं गेलं नसतं या अशी ही उफराठी नीती ह्या सरकारकडनं चालू आहे आणि साहेब तुम्हाला निश्चितपणे सांगतो की ही पेटलेली जनता मशाल घेऊन पेटलेली जनता तुतारी घेऊन पेटलेली जनता हाताचं चिन्ह घेऊन पेटलेली जनता हे महायुतीचं अन्यायकारी सरकार उंथून पाडल्याशिवाय राहणार नाही हे मी या भगवंत नगरीत आपल्याला सांगतो आणि माझे शब्द मी या ठिकाणी संपवत असताना परत एकदा माझ्या बार्शी तालुक्यातील सगळ्या उपस्थित असलेल्या नसलेल्या सगळ्या सहकाऱ्यांचा आभार मानून माझे दोन शब्द संपवतो आणि संपवताना एवढंच सांगतो की तुमच्या कृपेनं जर मी या लो विधानसभेत तुमचं प्रतिनिधित्व करायला गेलो तर कधीही मी किंवा माझ्या कुटुंबातला कुणीही कंत्राटी धंदा करणार नाही मार्केट कमिटी मध्ये खरेदी करणार नाही कुठलाही मुरूम वाळू खडी याचाही व्यवसाय करणार नाही एवढंच वचन देतो आणि दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज धन्यवाद